दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज नांदेड जिल्ह्याच्या जनतेने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या पारड्यात भरभरून मतं दिली आणि त्यामुळे माझा या ठिकाणी विजय झाला. मी नांदेड जिल्ह्यातल्या मतदारांना माझ्या वतीनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. अशोक चव्हाण हे काँग्रेस पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते आहेत. आम्ही दहा वर्ष त्यांच्या हाताखाली काम केलं आमदार म्हणून, पण अचानक त्यांनी काय निर्णय घेतला, त्यांच्यावर कुठला दबाव आला, ते बीजेपी मध्ये गेले. पण हे लोकांना सहन झालं नाही, कारण ज्या लोकांनी त्यांच्याकरता मारामाऱ्या केल्या, केसेस नोंदवले त्यांच्यावर, एवढं प्रेम देत असताना त्यांनी न सांगता त्यांनी आपला हा निर्णय घेतला, त्याच्यामुळे जनतेमध्ये असंतोष आहे. अशोक चव्हाण गेले नसते तर मला उमेदवारी मिळाली नसती.
आणि तुम्ही
अशोक चव्हाण गेल्यामुळे मला उमेदवारी मिळाली.
अवाम का जो है गुस्सा गुस्सा जो था,
अशोक चव्हाण जाणं, भाजपात जाणं तुमच्यासाठी चांगलंच झालं.
मा- अशोक चव्हाण भाजपामध्ये गेल्यामुळे मी आज खासदार झालो.
नाही, त्यांचा जनतेचा राग होता का? त्यांनी गेल्यानंतर त्याचा तुम्हाला काही फायदा झाला असं वाटतंय का?
जनतेचा राग होता बिलकुल. जन जन नाही नाही, जनतेने राग काढला त्यांनी बीजेपी मध्ये गेल्यामुळं. तुम्ही आज भोकरमध्ये मतदारसंघामध्ये बघा, त्यांना विधानसभेला ऐंशी पंच्याऐंशी हजाराची लीड होती. आज भोकर मतदारसंघामध्ये साधा साधारणतः दोन तीन हजारची लीड, दोन तीनशेची लीड बीजेपीला आहे.
दोन तीनशे
म्हणजे लोकांना अमान्य होतं ते.
ही निवडणूक कशी झाली? निवडणूक ही कशी झाली? भाजप
निवडणूक तर चांगल्या वातावरणामध्ये खेळीमेळी.
भाजपने ताकद खूप लावली होती,
भाजप आता लावतात, देशात राज्यात त्यांची ताकद आहे, पण जनतेने ऐकलं नाही ना. शेवटी जनता ही सर्वश्रेष्ठ आहे.
जनतेने हातात घेतली.
जनतेने हातात घेतली निवडणूक आणि जनता जे ठरवेल ते.
बरं,
जनशक्तीचा विजय असं म्हणायचं आपल्याला, जनशक्तीचा पराभव झाला.
बस, जनशक्तीचा विजय, पराभव झाला बिलकुल.
मराठा मराठा आंदोलनाचं जे फॅक्टर आहे आणि इतर कोणते फॅक्टर मानता तुमच्या विजयाचे?
आज जरांगे पाटलांनी जो आंदोलन केलं, खरं म्हणजे त्याचा परिणाम या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाला म्हणून फायदा झाला. त्यांनी जाहीर केलं होतं की बीजेपी सोडून तुम्हाला ज्या पक्षाला मतदान करायचे ते करा. लोकांनी मला मतदान माझ्या पारड्यात पाडलं. दुसरी गोष्ट, सन्माननीय अशोकराव चव्हाण हे बीजेपी मध्ये पलायन केले, जनतेमध्ये असंतोष होता, ती नाराजी होती. तिसरी गोष्ट, या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या दृष्टीने कसलेही निर्णय घेतले नाहीत. आज या देशामध्ये महागाई आहे, सुशिक्षित बेकारी वाढली, शेतीमालाला भाव नाही, व्यापाऱ्यांना जीएसटी द्यावी लागते. हे अनेक प्रकरण या दहा वर्षामध्ये आज जनता सोसत आहे. म्हणून जनतेने सुद्धा हे कंटाळून आज काँग्रेसच्या पाठीशी, आणि तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये कोण सर्वसाधारण काँग्रेसच्या पाठीशी उभा.